Devabhau येऊन गेले आणि क्लस्टर योजनेचं गाजर vasaivirarला आणि या क्लस्टर डेव्हलपमेंटचं पहिली मागणी ही शिवसेनेने केलेली.
मुख्यमंत्री दरवेळीच आहे, त्यांचा स- समोरच्या वाटी दरवर्षी दर टायमाचं आहे. इलेक्शन आली की गाजर दाखवायचं, पण जनता आता बळी पडणार नाही. जनतेला आता तिसरा पर्याय हवा आहे, तो म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
भाजपची सत्ता आल्यापासून तुम्ही बघितलं असेल, एकेचाळीस बिल्डिंगचा प्रश्न असेल, रमाबाईचा प्रश्न असेल, त्याच्यानंतर रस्त्यातल्या गणेश उत्सवामध्ये खड्ड्यांचा प्रश्न असेल, नवरात्रीमधले खड्ड्यांचा विषय असेल, भरपूर सारे विषय आहेत. जेवढं ह्या भाजप सरकारने केलंय त्याच्याबद्दल जेवढं बोलावं तेवढा विषय कमीच पडेल.
नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Thinking Of Youth, विचार युवकांची. सध्या आपण प्रभाग क्रमांक तीन या ठिकाणी प्रचार प्रसारमध्ये उपस्थित आहे. प्रचार बघितला गेला तर उद्धव बाळासाहेब ठाकरेचे निष्ठावान शिवसैनिक आपल्या बरोबर प्रचार करत असताना दिसत आहे. ज्या प्रकारे आज मुख्यमंत्री यांचा दौरा होता नालासोपारा सेंट्रल पार्कमध्ये, त्यानंतर अनेक घोषणा करण्यात आली, लोकांसाठी एस आर एस स्कीम, लोकांसाठी क्लस्टर, या सर्व गोष्टीवरती मुख्यमंत्री यांनी थेट आश्वासन दिलंय. पण आश्वासन ते नक्कीच कामास्वरूपात होताना दिसणार आहे का? या सर्व गोष्टीवरती आता उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवाराला आपण प्रश्न विचारणार आहे. ज्या प्रकारे ते प्र-, प्रचार करत असतात, लोकांच्या घरी जातात, त्यांना कसा प्रतिसाद भेटतोय. सध्या आपल्या बरोबर महिला भगिनी ज्या, ताई काय सांगणार, उमेदवारी दिली आहे पहिल्यांदा एवढा मोठा पक्ष राज्यातला, त्या प्रकारे आपण उमेद घरात जातात, कशा प्रकारे मत मागतात?
पहिला तर प्रथम जय महाराष्ट्र. आम्ही आता घरोदारी सगळीकडे फिरतो प्रचार करायला, खूप चांगला प्रतिसाद आहे. जागोजागी जिकडे आरती होते का तर त्यांना विश्वास आहे आमच्यावर, आम्ही काहीतरी करून दाखवू, आम्ही निष्ठावंत आहोत, म्हणून आम्हाला खूप आनंद आहे की पब्लिक आमच्या बाजूने. हा जो एवढा क्राऊड बघताय तो काही विकत घेतलेला नाहीये, स्वतःच्या हिमतीवर ते लोक आलेत का तर त्यांना विश्वास आहे आम्ही काहीतरी करून दाखवणार.
बस आज तर मुख्यमंत्री यांचा दौरा होता, त्यांनी अनेक योजनांची घोषणा केली आहे, येणाऱ्या काळामध्ये ती योजना लोकांपर्यंत पोहोचणार, पण त्यावरती काय म्हणणार?
काही नाही होऊ शकत. मी सांगते, योजना त्या आहेत ना त्या फक्त नावापुरत्या आहेत. किती करणार योजना, करून करून काय करणार आणि काय केलंय? योजना केलंय, जिकडे तिकडे बांधलंय सगळं, बा-, मान्य आहे, सगळ्या गोष्टी डेव्हलप केल्यात, पण त्याच्यात नुकसान कोणाचं झालं? सामान्य लोकांचं नुकसान झालंय. काही उपलब्ध झालेलं नाहीये करून त्यांना, कळलं?
सामान्य जनतेचा नुकसान झालेल्या योजना येतात जातात पण कामास्वरूपात होत नाही असं थेट त्यांनी म्हटलंय. अजूनही आपण शिवसैनिकांना विचारायचा प्रयत्न करू, काय म्हणणार आपण वर्षानुवर्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे बाळासाहेबसाठी काम करत होते, कसा प्रतिसाद आहे आता तुम्ही जेव्हा प्रचारामध्ये निघतात, आपले प्रतिनिधी नवीन आहे, उमेदवार नवीन आहे, युवा वर्ग आहे, काय प्रतिसाद भेटतोय?
लोकांचा आतापर्यंत प्रसिदा प्रतिसाद तर आम्हाला चांगलाच आहे की लोकांना हे गेल्या पस्तीस वर्षाचा जो विकास आहे तो लोकांना परवडलेला नाही आहे. त्या रस्त्यात खड्डे, खड्ड्यात रस्ते, गटारे, पावसात पा-, पाणी तुंबणं, ह्या गोष्टीचा लोकांना सामना करावा लागतो आणि लोकांसाठी आम्ही खरोखर यावेळेस एक पर्याय म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्ष उभा आहे आणि लोकांसाठी मशाल हा पर्याय आहे आणि लोकांनी तो आम्हाला जर संधी दिली तर त्या संधीचं सोनं नक्कीच आम्ही करून दाखवू. आणि आज देवाभाऊ येऊन गेले आणि क्लस्टर योजनेचं गाजर वसई विरारला आणि या क्लस्टर डेव्हलपमेंटचं पहिली मागणी ही शिवसेनेने केलेली.
गाजर देऊन गेले असे थेट तुमचे शिवसैनिकांनी म्हटलंय. या प्रकारे समोर विरोधक म्हणजे शिंदे गटातले शिवसैनिक आहेत, ते खरे आहे का तुम्ही खरे?
मुख्यमंत्री दरवेळीच आहे, त्यांचा स- समोरच्या वाटी दरवर्षी दर टायमाचं आहे. इलेक्शन आली की गाजर दाखवायचं, पण जनता आता बळी पडणार नाही. जनतेला आता तिसरा पर्याय हवा आहे, तो म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. ही गर्दी तुम्ही बघू शकता, ह्यातला एक पण जण पैसा देऊन नाही आलेला आहे, स्वतः निष्ठेवरती आलेला आहे. आणि हे खरी ओरिजिनल शिवसेना आहे बाळासाहेबांची. समोर आहे ते गद्दारात गद्दार, ही बाळासाहेबांची ओरिजिनल शिवसेना आहे.
समोर गद्दार आहे. ज्या प्रकारे त्यांचा प्रसार प्रसारात मोठ्या प्रमाणात होतोय, गेल्या दीड वर्षात त्यांची सत्ता आहे महायुतीची वसई विरारमध्ये, पण नवीन सत्ता आली, काय नवीन झालेलं आहे तुमच्यावर?
जे पण त्यांनी केलेलं आहे चोरून केलेलं आहे. ही ओरिजिनल शिवसेना आहे.
ओरिजिनल आणि डुप्लिकेट ह्या गोष्टीवरती आपण नेहमीच बघत असतो. सध्या आपल्या बरोबर उमेदवार आहे नितीन माने, त्यांच्याशी आपण विचारायचा प्रयत्न करू. नितीन मानेजी, पहिल्यांदा आपल्या युवा वर्गाला उमेदवारी आपल्या पक्षाने दिलेली आहे, काय विजन असणार आहे आपल्याला लोकांपर्यंत? अगर आपल्याला निवडून दिला तर जनतेसाठी पहिला प्राधान्य काय असणार आहे?
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आम्ही जो विजन घेऊन चाललोय लोकांपर्यंत पोहोचायचे, जे आतापर्यंत तुम्ही ज्यांना ज्यांना निवडून दिलं ते बरे स्वतःचे स्वतःचेच प्रगती करून बसलेले आहेत, हे सगळ्यांना माहितीच आहे. आम्ही चाळीतून आलेले उमेदवार आहोत, तर आम्ही आम्हाला सगळ्या गोष्टी चाळीची जाणीव आहे. तर प्रत्येक सामान्याच्या गरजा हे आम्हाला स्टार्टिंगपासून आतापर्यंत सगळ्या माहिती आहेत. तर आमचं जनतेला एकच आव्हान आहे, आतापर्यंत तुम्ही शिटी वाजवून बघितली, कमळ फुलवून बघितलं, आता एकदा शेवटचा पर्याय म्हणून मशाल पेटवून बघूया. आणि एक युवा म्हणून तुम्हाला सांगण्याचा गणित म्हणजे हा प्रभाग माझ्यासाठी काही नवीन नाही आहे. या प्रभागात लहानपण गेलं, बालपण गेलं, मोठा झालो, सगळ्या गोष्टी बघत आलो. आणि राहिला विषय भाजपची, आता शिट्टीची सत्ता तर गेली, भाजपची सत्ता आल्यापासून तुम्ही बघितलं असेल एकेचाळीस बिल्डिंगचा प्रश्न असेल, रमाबाईचा प्रश्न असेल, त्याच्यानंतर रस्त्यातल्या गणेश उत्सवामध्ये खड्ड्यांचा प्रश्न असेल, नवरात्रीमधले खड्ड्यांचा विषय असेल, भरपूर सारे विषय आहेत. जेवढं ह्या भाजप सरकारने केलंय त्याच्याबद्दल जेवढं बोलावं तेवढा विषय कमीच पडेल.
पण ज्या प्रकारे आता फडणवीस साहेबांनी सांगितलं आम्ही जेव्हा बोलतात ते काम नक्कीच स्वरूपात होतो, तर त्यावरती काय म्हणा?
फडणवीस साहेबांनी बोलले, याच्या अगोदर त्यांचेच आमदार राजा नाईक यांनी पण सांगितलेलं की एकेचाळीस बिल्डिंग तोडू देणार नाही. त्यांनी रडून ढोंग करून सगळ्या गोष्टी केल्या, काय झालं, निवडून आल्याच्यानंतर तोडल्या. मग याच्यात त्यांनी बोलल्याच्या नंतर किती किती प्रमाणात त्यांनी केलं त्या गोष्टी.
चिन्हाचा काय विषय होता आज तुम्ही माहिती भेटली का ज्या प्रकारे चिन्हाबद्दल आपण बोलत होतो ते संपूर्ण विषय काय?
चिन्हामध्ये बोलायचं असेल तर चिन्ह आम्ही आज आम्हाला बोलवलं होतं आयोगाने, त्याच्यामध्ये पण त्यांनी भीतीपोटी अगोदरच त्यांना भीतीपोटी त्यांनी काही ते फक्त भाजप आणि शिंदे गट या दोघांचे चिन्ह हायलाईट जास्त डार्क केलेत आणि बाकी सगळ्यांचे चिन्ह आहेत ते एकदम पिसट आणि लाईटली केलेत. म्हणजे प्रत्येक वेळी हे एखादा मतदार तिथे गेला तर मतदाराला फक्त त्यांचं चिन्ह दिसावं आणि हायलाईट व्हावं, ही एवढी भीती त्यांच्यामध्ये आतापासूनच निर्माण झालेली आहे. म्हणून हे सगळं राजकारण त्यांनी चालू केलेलं आहे.
त्यांचं म्हणणं आहे की त्यांचे उमेदवार आहे जे आपल्या अपोजिटला ते स्ट्रॉंग कॅन्डिडेट आहे महायुतीचे, त्याबद्दल काय म्हणणार?
महायुतीचे स्ट्रॉंग कॅन्डिडेट बनायचं म्हटलं तर एवढे वर्ष त्यांनी बहुजनचं काम केलेलं, त्याच्यानंतर काही दिवसापूर्वी कमळ कमळ पकडलं भाजपचं, त्याच्यानंतर तिसऱ्यांदा त्यांनी शिंदे गटाचं शाल घातली. आता तुम जनतेसमोरच ते कॅन्डिडेट उभे आहेत. पहिल्या प्रभाग क्रमांक तीन मध्ये त्यांची चर्चा चालली, प्रभाग क्रमांक एक मध्ये चर्चा चालली होती, तीन मध्ये त्यांना उमेदवारी भेटली. या सर्व गोष्टी पब्लिकने बघितल्या आहेत, त्याच्यामुळे पब्लिक बरोबर त्या हिशोबाने वोटिंग करेल आणि ज्यांना निवडून द्यायचं आहे ते पब्लिकला आता सांगायची गरज राहिली नाही आहे.
मशालला अगर निवडून दिला जनतेने तर जनतेसाठी काय चांगला होणार?
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जनतेने निवडून दिलं तर जनतेच्या खान जनता खांद्याला खांदा लावून चालायची. तर पहिली गोष्ट म्हणजे ही जी आता तुम्ही आम नगरसेवकांना साहेब साहेब म्हणून करता, तर आम्हाला सगळ्यात पहिली गोष्ट एकच सांगतो की साहेब म्हणायची आम्हाला गरज नाही, आम्ही दादा बोलून तुमच्यासोबत येऊ.
दादा बोलून तुमच्या सोबत येणार आहे. अजून लोक काय बोलायचं?
हे बघा, हा आमचा वचननामा आहे आणि ह्या वचननामामध्ये शेवटचं हे बघा, अनधिकृत इमारतीचे पुनर्वसन करण्यासाठी क्लस्टर योजना राबवून ना नागरिकांच्या हक्काचे कायदेशीर घरांसाठी आम्ही प्रयत्न करणार. हा क्लस्टर योजनेचा जो मुद्दा होता तो पहिल्यापासून शिवसेनेने धरून ठेवलेला आहे अनधिकृत बांधकाम, कारण जे आता अनधिकृत बांधकाम आहे ते बिल्डिंग जर एखादी कोसळली तर त्याच्यावरती सातबाऱ्यावर जागा मालक येतो आणि चाळीवाले बिल्डिंगवाले असे बेघर होतात. त्यामुळे हा क्लस्टर योजनेचा जो आहे तो आम्ही पहिल्यापासून मुद्दा शिवसेनेने धरून ठेवलेला आहे.
शिवसेनेने या सर्व गोष्ट पहिल्यापासून अगोदरपासून ते करत आहे. ज्या प्रकारे आता त्यांचं म्हणणं आहे तर मशालला एकदा चान्स दिल्यानंतर काहीतरी बदल होणार. ज्या प्रकारे महायुतीला परिवर्तन म्हणून चान्स दिलेला, एक वर्षात रस्ते नाही बनले, एक्केचाळीस बिल्डिंगचं आपण उदाहरण पाहिलं. त्यानंतर रमाबाई ज्या परिसरात आपण उपस्थित आहे, ज्या आपल्या रमाबाई म्हणजे ते कोसळल्यानंतर सतरा लोकांचा नाहक बळी गेला. या सर्व गोष्ट जनतेने पाहिलं आहे. तर ज्या प्रकारे आता उद्धव बाळासाहेब ठाकरेचे सर्व निष्ठावान शिवसैनिक रस्त्यावरती उतरून प्रचार करताय आणि त्यांचा ध्येय एकच आहे का जनतेचा विकास, तो विकास नक्कीच होणार आहे का? या सर्व गोष्टीवरती जनतेचा त्याचबरोबर आमचा प्रामुख्याने लक्ष असणार आहे. नमस्कार.